आयला देव रे, त्या चव्हाणची इथं कंस आहे राव, यायचं का बाजून खायला आणून?
अरे येड्या जाऊन दे न, लय भारी लागत तेच कंस. चला.
चला ना मग.
चला.
चला चला.
चला.
नको भाऊ येड्यान हो, मला भेव वाटत आहे अंधार पण ना आज पौर्णिमा पण, मला भूताचं लय भेव वाटत आहे. चला रे भाऊ घरी.
हा भूताला भेटतोच. अरे भूत तुला भीन. अरे ह्यो काही सांगितोय, चला.
चला, आम्ही आहेत ना.
अरे योच भूतापेक्षा काय, चला.
अरे काय तर वाजू राहिले भाऊ, मला लय भेव वाटू राहिले. चला भाऊ घरी.
अरे याला उगाच आणलं भू, पाच राटाच्या आवाजाला भिऊ राहायला येऊ.
चला भाऊ घरी.
काय भिऊ राहिला? चाल.
मला लय भेव वाटू राहिले, चला भाऊ.
नाही, चला पुढं.
चला ये पुढं.
नको भाऊ, चला चला.
चल.
अयो.
अय उठ, याला काय झालंय? अय उठ.
ए, उठ.
उठ उठ.
अरे तिथं भूत आहे. हे पाहिलं का, मला भूताने आणलं.
अरे मी आणलंय.
उठ, हे आणलंय, उठ.
अरे ते बुजगाव नाही तिकडं. अरे का आला भी ते बुजगावण्याला भेलय.
अरे भूत होते तिथं, मी पाहिलंय, असं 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 करीत होत तिथं.
अरे चल बाबा, लय भेतोस तू.
अरे यार, थोडं लपून चला.
अरे गावाचे ढासकाटवले डोंगाला टोचू राहिले, उभा राहून चला.
चला गाड्या, तिकडं कोणतरी दिसतंय, गाय छापकावून येतो मी गपचित.
अरे यार, इथं लय कंस आहे. थोडं तर मोठा नाही.
अरे निकले कुठे गेलाय?
अरे मुतायला गेला असेल.
राम राम मामा.
अरे तो राम राम मध्ये मग काम झाला असतं. कोण येतो एवढ्या रात्रीचं, काय करतो?
अहो गाय छापायला आलतो मामा.
अरे तुला गाय छाप देतो मी, पण तू एवढ्या रात्रीचं काय करतोस इकडं?
ही मका कोणाची?
कशाला रे?
गोणी भर कंसन येतो ना.
गोणे आणले का आणून देऊ? हा.
ओ ओ, ओ, गोण नका हो मला आई गोणी.
गोणी नाही तुला फटका, परत येऊ नको इकडं.
काय झालंय तुला, का म्हणून ताट पडत एवढं?
अरे मी तुम्हाला भेव दाखवित होतो.
अरे असं काय भेव दाखवतो, जीव खलीवर झालाय ना.
आयला हे तलप लागली राव. थांब थांब, निकल्या कुंगाय छापात.
काय छाप दे ना, काय छाप. अरे मी ते मामा कुंकावून आलोय, तिथं दारे धरी तिथे जाय.
तुझा गाल लाल कमून झाला?
हा ते अंधारात दिसत असन.
अरे ह्यो आणायला आलाय काय भाऊ आता इकडं? अरे राव येतो दुसरा ती. काय रे?
ओ मामा, आमचा पोरगा आलता का तुमच्याकडे गायच्या मग?
हा, तुला लागते गायच्या?
हा.
हा.
हो, मला सांगाव का नाही वावरावाला होता तू?
तुला मोठा इडा दिला काय त्यांनी? अरे एक डोळा झाकून कुठे हिंडतो?
अरे अरे, याच्या डोळ्याला काय झालंय?
अरे ही माशी डसली.
अरे याला माशी डसलेलं नाही बाबा, याला बुक्का टाकलाय कोणतरी.
भूताने बुक्का?
याच नुसतं भूताचं, त्या वावरावाल्याने बुक्का टाकलाय.
कोण आहे रे? अय यार, हे अजून गेले नाही का इथून? यांना परत गाय चाप देऊ काय नु? अय अय अय, धर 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 यांना.